तानाजी अवसह जाती नायबाच्या लग्नाला हजर राहतील आम्ही मात्र कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालोय स्वराज्याचा पुनश्य हयोम करायचा स्वराज्याची मोहीम हातात घेऊन निघाला डोकं नांगरून अभ्यास केला गडाचा पुणे खेड शिवापूरच्या दिशेला दरवाजा आहे सताशिव कडा आणि एक मार्ग सापडला डोनगिरीचा कडा भयंकर वाघ मध्ये नवमीच्या रात्री पाचशे मर्द मावळ्यांची फौज घेऊन तानाजी त्या दोनगिरीच्या कड्याच्या भयान दरी मध्ये उतरला स्वतःचा भाऊ सूर्याजी बरोबर घेतलेला आहे पाचशे मर्द मावळ्यांची फौज आहे गडावर दीड हजारांची शिब शिबंदी आहे हत्यार बंद मावळे तसा छाती छातीपुरल्या कड्यावरून गडावर चढण्यास दोन मावळ्यांना इशारा तानाजीने केली छाती पुढच्या गडावरून छाती पुढच्या कड्यावर चढायचं कस माकडं चढून जातात तस पहाडाच्या सांधी सापटी हात पाय घालत चाच पडत आधार घेत मावळे चढत होते गडा खाली तानाजी अरे कडा काही लहान होता का थोडासा हात पाय सटकला तर डायरेक्ट मृत्यूच्या खाई तानाजी मात्र कोंढाणेश्वर महादेवाला रामकडाच्या रा भवानी मात्याला विनवू लागला माझ्या राजाचं गोरगरीबांचं कष्टकऱ्यांचं वंचितांचं शेतकऱ्यांचं उपेक्षितांचं स्वराज्य राखण्यासाठी माझ्या कांबळ्यात यश घाला माझ्या देवाण माझ्या कांबळ्यात यश घाला कातडी अंधार चिरत मावळा पोहोचला तानाजी दोर सोडले गेले तानाजीला पाय घातला सूर्याची मागणं तीनशे मावळे गळावर पोहोचले काळा भिन्न अंधार किंचित हल्ला गळावरच्या दस्तवाल्या शिपायांना चावून लागली कोणतरी परका गडावर दाखल झाल्याचा संशय आला भयान शंकर हल्ला कल्लो हर महादेव का झाला कापा कापी सुरू झाली उदयभान स्वतःची हत्यार घेऊन निघाला बंदुपोले तिरंदाज बच्चीवाले पटाई भालाई दाल हत्या आपल्या हत्या घेऊन पेटलेल्या रणाकडे धावले गणघोर युद्धाला सुरुवात झाली वादळी युद्धात झुंजणारा तानाजी आणि हा उदयभान भान समोर आला आकाशात वीज कडावी आणि धरतीवर पडावी अशा पद्धतीचे तलवारीचे घाऊ एकमेकावर पडू लागले आणि अचानक अचानक या तानाजीच्या ढालीवर उदय एक घाव असा काढून कोसळला आणि तानाजीची ढाल तुटली मित्रांनो घात झाला कबत निखळलं तसं तानाजी मरणाच्या दारात सापडला उदय भानाला अवसान चढलं बिन ढालीच्या तानाजीवर घाव खालण्याची खांडोळी करण्यासाठी उदयभान अतिशय आक्रमकपणे खाव घालू लागला डोळ्यांची पाती लावायला वेळ लागावा इतकी तलवारीची पाती चपळ झाली आता मरण येणार हे तानाजीनं ओळखलं पण आठवले महाराज शेवटच्या स्वासापर्यंत जगायचं स्वराज्यासाठी लढायचं शिवरायांसाठी आणि मरायचं तर फक्त या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी तस तानाजी डोक्याचा शेला तर हाताला गुंढाला मित्रांनो शेल्याची ढाल केली आणि उदयफानाचे घाव झेला तानाजी तयार झाला मरदाची तुटली रे ढाल एका शाहिरांनी सांगितले मरदाची तुटली रे ढाल झालं झाला लाल लाल हात डोक्याचा शेला हाताला गुंडाळलेला आहे आणि तानाजी ही उग्र पद्धतीचे घाव घालायला आता तयार झालेला आहे अतिशय घरघोर युद्ध शरीरावर अशी एकही जागा उरली नाही जिथं तलवारीचा घाव झाला नाही रक्त थरथरू लागलं आणि अचानक तानाजी तडाका ता उदय बसला उदय भाण ही पडला ऐंशी शे वर्षाच्या शेलार मामाने हर हर महादेवचा गदर करून त्याच्या नरडीचा घोर घेतला पण एक शिलाघाती प्रहार माझ्या तानाजीवर झाला आणि तानाजी पडला मावळा घाबरला शहाला जीवाच्या आकांतानी पळस तुटला अरे सुभेदार गेले सुभेदार गेले तसा सक्का भाऊ मरून पडलेला आणि पळते मावळे आणि मोहिमे लागले तसे सूर्याजी कळाले अरे नामर्दासारखे काय पडताय गड जिंकायचा शब्द दिलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी अरे माझ्या दादाचं मरण व्यर्थ जाऊ नका माझ्या मित्रांनो अरे माझे माझ्या मर्द मावळ्यांनो माझा राजा सांगतोय माझा एक मावळा लाखाला भारी आहे माघारी फिरा आजवर सोडलेल्या सुलतानीची झळ जर तुमच्या काळजात असेल तर माघारी फिरायला ना पाळणाऱ्यांची नाही पळावणाऱ्यांची औलाद आहे हर हर महादेव माघारी रे माझ्या मर्द मावळ्या नव तसा मावळा माघारी फिरला तलवारीची पाती फिरावी अशी सुदर्शन चक्रासारखी तलवारीची पाती फिरायला लागेल जो तो आडवाला कापला गेला आणि क्षणाभरामध्ये हजार भर गणिम कापला गेला कोंढाण्याची मोहीम फत्ते झाली भगवान डवला आणि फरकला हातभर उंची पागेची खरण महाराजांनी पाहिलं मोहीम फत्ते झाली कोण आनंद झाला महाराजांना अर्पण काय विजयाच्या पुतार्या नाही आनंदाच्या नोबती झाल्या नाही तसे महाराजांना संशयची पाय चुक चुकली महाराज तडक निघाले आणि मुद्रा झडला राज कोंढाणीची मोहीम फक्त झाले राज तानाजी कुठे राज उदय खान मारला राज अरे माझा ताना कुठे राज या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी या स्वराज्याच्या मोहिमेसाठी तानाजी शहीद झाला जगदंब जगदंब कोण दुःख झालं महाराजांना गग गग डोऱ्यात आश्रू व्हायला लागले स्वराज्याचा पहिला निष्ठावंत मावळा ज्याला बक्षीस म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे आश्रू मिळाले मित्रांनो अरे ताना उठ माझ्या मर्दा स्वराज्यातला खेळ गेल्या अरे तानाजी होऊन तुला सोबत घेऊन तसा सूर्याची पुढा आणि राजा रडू नका आनंदा दिवाळी साजरी करण्याची वेळ आहे अरे तुझा तर सक्का भाऊ होताना तानाजी होय राज पण हा सूर्याजी आता जर रडायला लागला डोळ्यातनं अश्रू ढाळायला लागला तर हा स्वराज्यासाठी शहीद झालेला मावळा उठेल आणि म्हणत आणि मालूम सगळ्यांच्या अवघात डोळ्यात असू काढत नाही धन्य धन्य ते धन्य तिथं तुमच्या सारखे वीर जन्माला आले अर्थात ती माती जिने ही वीर पोचले वतनाचे तुकडे करून स्वार्थाच्या झोळ्या भरणाऱ्या नो अरे स्वतःची मत पाच पाच दहा दहा हजाराला विकणाऱ्या शून्य मतदारांनो जाती पातीच्या नावाखाली भगवे पिवळे हिरवे निळे झेंडे मिरवणाऱ्या धर्मांधांना सदैव लक्षात ठेवा या स्वराज्यासाठी शहीद झालेल्या तानाजीचं बलिदान जातीसाठी ना धर्मासाठी जाती ना नातासाठी धर्मा ना सत्तेसाठी ना चहा ना आमदारकीसाठी ना खासदारकीसाठी तानाजीचं बलिदान होत फक्त या महान महाराष्ट्राच्या वातीसाठी जेव्हा